नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता सकाळची घरातली सगळी कामं आवरली, पूजा पण झाली, बाप्पाची आरती पण केली आहे आणि आता नाश्त्याची तयारी. नाश्त्याला मी आता घावण बनवते. इडली चटणी बनवायची होती पण आर्यला घावण खायचंय. आर्यला दिलाय नाश्ता, आईंना द्यायचंय अजून नाश्ता, मला पण करायचंय अजून. आता आईंना पण दिलाय नाश्ता, चहा आणि घावण. सकाळी नाश्ता झाल्याच्या नंतर काही व्हिडिओ शूट नाही केला. आता संध्याकाळची बाप्पाची आरती करतोय. आर्य मॅगी बनवतोय.
हम्म, भूक लागली मला.
हम्म मी आता आप्पे बनवणार आहे ना.
हम्म. वेळ आहे आप्पे बनवायला.
सिंपल केली आहे त्यांनी. आर्य आता गणपती पाहायला जाणार आहे.
हा, म्हणून मॅगी बनवतोय. तुला वेळ लागेल ना.
हो, सगळे फ्रेंड्स चालले.
हम्म. सगळे बनवले सगळे.
आई बसलेत निवांत. आता मी बनवते आप्पे आणि चटणी. शेंगदाणे ठेवलेत भाजायला. शेंगदाण्याचा कूट संपलाय, शेंगदाणे भाजून घेतलेत.
आता कूट झालाय, डब्यात काढून घेते. आता चटणीची तयारी करून घेते. मिक्सरच्या भांड्यात शेंगदाण्याचा कूट घेतलाय, त्यात ओलं खोबरं घालते. चटणी थोडीच करायची म्हणून मग दोनच हिरवी मिरची घातली त्याच्यात, दोन लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर. आता वाटून घेते. आता चटणी वाटून झाली आहे, मी तडका देतेय. आता आप्पे बनवून घेते. हे आप्पे पात्र बिडाचे आहे, माझ्या सासूबाईंनी कोल्हापूरवरून आणलं होतं. खूप छान आहे आणि मस्त होतात आप्पे ह्याच्यामध्ये, अजिबात चिटकत नाहीत.
हे पहा, मस्त असे आप्पे तयार झालेत. बाउलमध्ये काढून घेते. आता आईंना देते जेवायला. तर आज रात्रीच्या जेवणाचा बेत मस्तपैकी आप्पे आणि चटणी. तर चला भेटू मंडळी नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.